सगळ्यांना नमस्कार, श्री swami samarth. मी ज्योती. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर हा जो व्हिडिओ होता ना, हा थोडासा मिक्स व्हिडिओ आहे. यातून तुम्हालाही या व्हिडिओद्वारे काहीतरी मदत होईल म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा माझा दृष्टिकोन आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं ना की घरामधल्या ज्या इलेक्ट्रिक वस्तू असतात त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये खूप सगळ्या प्रमाणात लाईट बिल येत असतं. तर ते नक्की कशामुळे येतं आहे हे आपल्याला कळत नाही. लाईट बिल आवाच्या सव्वा येत असतं. तर त्याची कारणं काय असतात, ते या व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे मी एक शॉपमध्ये गेली होती फ्रीज बघण्यासाठी. तर इतके छान छान फ्रीज होते आणि आता इतकी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आहे ना फ्रीजमध्ये देखील की खूप सुंदर सुंदर असे फ्रीज होते. हा एक सॅमसंगचा फ्रीज होता, खूप सुंदर फ्रीज होता आणि त्याचे जे फंक्शन्स आहे ते खूपच छान होते. माझ्याकडे जो आत्ता सध्याचा फ्रीज आहे तो वर्लपूलचा आहे, पण तो फ्रीज जो आहे ना तो आत्तापर्यंत त्याला कधीही काहीही प्रॉब्लेम आला नाही. खूप सुंदर आहे आणि अतिशय नवीन कोरा दिसतो. तर मी कन्फ्यूज होती की नक्की कुठला मी घेऊ. आणि हे बघा, हे आहे शिवाजी महाराज चौक, जे ज्यांना पण मूर्त्या घ्यायच्या आहे ना त्यांच्यासाठी. आणि हे चिंतामणी ज्वेलर्स आहे ना, इथून स्ट्रेट जायचं आहे. पहिलंच पूजा भांडार म्हणून शॉप आहे कल्याण वेस्टमध्ये, तर तिथून मी मूर्त्या घेते. तर इथं गाड्या बघा किती होत्या, तरी आज पुढे रस्ता आहे ना तो खूप म्हणतात ना खूप कमी गजबज होती. तिथे जर कोणी उल्हासनगरला गेलं ना, थंडी पाणीपुरी नक्की ट्राय करा, खूप छान आणि यम्मी लागते. तर इथे गजानन महाराज चौक आहे, गजानन चौक बोलतात. इथे जो सर्कल आहे ना, इथून स्ट्रेट गेल्यानंतर ही सगळी शॉप लागतात. तर 6 डिसेंबरला माझ्या क्यूटशा अशा परीचा बड्डे आहे माझ्या मुलीचा, तर तिच्या बड्डेची शॉपिंग चालली होती म्हणून या शॉपमध्ये मी गेलेली. तर बघा, ज्यांच्याकडे केळीचं पान भेटत नाही ना त्यांच्यासाठी हे अतिशय छान आहे केळवण. आणि केळवणचा व्हिडिओ कसा वाटला, त्यामध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. तर इथे सुंदर असं हे केळवणचं पान होतं, माझ्याकडे केळवण झालं होतं, मी हे नंतर बघितलं, पण छान आहे. म्हणजे ऑप्शन जर ज्याच्याकडे भेटत नसेल केळीचं पान तर हे घेऊ शकतात. इथे केळवणाचं तोरणसुद्धा आलं होतं मार्केटमध्ये, छान छान असे गिफ्ट आयटम होते. आणि उल्हासनगरला आहे ना बर्थडेचं जे सामान आहे ना ते खूप स्वस्त दरात भेटतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना, आता हे पर पीस काहीतरी 200 होतं, असं खूप महाग भेटतं.
पण तिकडे तुम्हाला होलसेल रेटमध्ये उल्हासनगरला भेटेल. आणि खूप मस्त मस्त ही तोरणं होती रंगीबेरंगी, बरंच काही काही सामान होतं. मला जे घ्यायचं होतं ते मी घेऊन झालं आहे आणि बड्डेच्या दिवशी नक्की कळेल काय थीम आहे. आणि मी घरच्या घरी किती सुंदर डेकोरेशन केलं होतं आणि मी केकसुद्धा स्वतःचा स्वतःच बनवणार आहे. त्यानंतर काहीसे गिफ्ट घ्यायचे होते. भावाच्या मुलीचा देखील बड्डे होता, पण तो गावी होता, मला नाही जमलं जायला. तर तिच्यासाठी आम्ही गिफ्ट घ्यायला आलो होतो आणि मुलीसाठी काही गिफ्ट सिलेक्ट करायचे होते. तिथे बघा हे ॲनिमल्स वगैरे इतके न्यू न्यू टॉईज आले आहे ना मार्केटमध्ये मुलांसाठी, खूप सुंदर सुंदर असे टॉईज होते. आणि हे देखील आहे ना उल्हासनगरचंच टॉय शॉप आहे. मी इथून बरेच टॉईज मुलीला घेतले आहे, खूप छान आणि कमी रेटमध्ये मिळतात. तर मी तिच्यासाठी मस्त असं गिफ्ट घेतलं आणि मग पुढे आलो. हे इथे ना एक मेंदूवडा मस्त गरम गरम निघत होता. सकाळपासून फिरून खूप वैताग आला होता आणि भूकही लागली होती. मग छान इथं मस्त खाल्ला. त्यानंतर त्याच्या 1-2 दिवस आधीचा हा व्हिडिओ आहे. मुलीला घेऊन मेल्यामध्ये गेलो होतो तेव्हाचा. तर हा आहे ना एकत्र केला आहे, 2 ते 3 व्हिडिओ जे आहे ना ते मिक्स करून बनवले आहे. तर इथे छान मुलांना कधीतरी आठवड्यातून एकदा नेलं पाहिजे, त्यांचाही एन्जॉय झाला पाहिजे. तर इथे तिने छान असं एन्जॉय केलं. तिने पहिले दुसऱ्या गेममध्ये गेली, तिथे तिला खूप भीती वाटली म्हणून तिने मग हा गेम खेळला. तर याच्यामध्ये तिला छान एन्जॉय करता आलं. तर इथे जे मी साचे होते ना रांगोळीचे, मी ते ह्याच मेल्यामधून घेतले होते. डोंबिवली वेस्टला हा लागलेला मस्त होता. तर इथे सगळ्यांनी एन्जॉय केलं, पण मला खूप भीती वाटते सगळ्या याच्यात बसायची, म्हणून मी कशातच बसली नव्हती. तर इथे छान मस्त बघा किती छान पाळणे होती, आकाश पाळणा देखील होता. त्यानंतर खूप सुंदर नॉर्मलच होता मेला, एवढा काही मोठा नव्हता पण छान होता. हा आकाश पाळणा बघा किती सुंदर वाटतो आहे. त्यानंतर पुढे जे आहे ना इथे बहिणी बसलेल्या याच्यामध्ये खूप छान होतं हे. याला काय ब्रेक डान्स म्हणता की काय माहीत नाही, पण हे मस्त होतं. म्हणजे ज्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये मजा येते त्यांच्यासाठी चांगलं होतं त्यातलं. त्यानंतर पुढे पण तुम्ही बघू शकतात असं खूप सुंदर सुंदर होतं मेल्यामध्ये पण. पण जसं डोंबिवली ईस्टला लागतो ना त्याप्रमाणे नव्हतं. जसं इकडे ना खूप असा नॉर्मल होता, जास्त पब्लिक पण नव्हती, पण छान होतं. त्यानंतर मस्त असं जेवण झाल्यानंतर संध्याकाळी मस्त आम्ही गेलो फालुदा खायला. इथे 90 फीट रोडला आहे ना हे न्यू जे आहे ना ते निघालं आहे. फालुद्याची टेस्ट त्या दिवशी पार्सल आणलेली ना भावाने, ती छान होती, पण मला एवढा काही आवडला नाही, कारण 180 रुपयाच्या मानाने खूपच महाग होता. त्यानंतर मुलीला फालुदा आवडत नाही म्हणून तिच्यासाठी ना इथून मग मी आईस्क्रीम घेतली आणि आम्ही फालुद्याची ऑर्डर वगैरे दिली. आणि त्यानंतर मग हे बघा हे छान आहे, म्हणजे असं बसायला वगैरे ना खूप छान आहे, पण 180च्या हिशोबाने क्वांटिटी एवढी नाही आहे आणि फालुदा कमी आणि आईस्क्रीमच खूप जास्त. हे बघा अशा बाउलमध्ये त्यांनी दिलेला आणि हा 180चा होता.
जास्त म्हणजे होता, पण तो ग्लासमध्ये जर तसं तुम्हाला ऑर्डर करावं लागतं, लिक्विडमध्ये पाहिजे की आईस्क्रीम बेसमध्ये पाहिजे असं ऑर्डर करायचं. हा आम्ही जो केला होता ना तो राजभोग केलेला, टेस्ट छान होती पण एवढं 180च्या हिशोबाने नव्हती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सगळ्यांना? श्री स्वामी समर्थ.